तो बारा वर्षाच्या पूर्वीचा दिवस आठव की तू सेंटरवरती कशी आलीस. आणि नकळतपणे मला समोर एक चित्र आलं की बाबाकडे येण्यासाठी आपण किती पुरुषार्थ केला होता, की बाबा म्हणजे काय इतकं समजत पण नव्हतं, फक्त बाबा एवढंच माहीत होतं. आज आता वाटतं की बाबाची महावाक्य ती काय आहे. तर बाबाच्या इकडे येण्यासाठी लौकिक परिवारामधून विरोध होता, परंतु त्या विरोधाला फेस करण्याची ताकद बाबा देतात आणि आपल्या समोर कोणी ना कोणीतरी प्रेरणा मुरत असतं, उदाहरण मुरत असतं. असं मी नेहमी भाग्यविधाता वाचायची आणि बाबाला म्हणायची की बाबा ह्या दादीनी कसा पुरुषार्थ केला आणि बाबा काय आहे हे त्यांना समजलं की त्यावेळेला त्या बाबाकडे आल्या. आणि मला वाटतं मी सेंटरवर यायच्या अगोदर पाच वर्ष संतोषी बहिणजी सुद्धा विरोधामधूनच बाबाकडे आल्या होत्या. त्यामुळे एक उदाहरण प्रॅक्टिकल समोर होतं की कितीही लौकिकवाल्यांनी विरोध केला तरी बाबा आपल्याला मदत मात्र जरूर करतात. आणि मी एकच बाबाचं वाक्य बुद्धीमध्ये ठेवलं होतं की ज्या वेळेला मला दीदीनी विचारलं की शुभांगी तू ट्रेनिंगला जाणार का, आणि मी दीदींना म्हटलं दीदी सेंटरला मुरलीला यायला परमिशन नाही आणि तेवढ्या लांब माउंट आबूला कसं पाठवतील. मी असंच बोलले दीदींना. दीदी म्हटल्या मनाची तयारी कर, बाबा तुला मदत करतील. आणि त्या दिवशी एक अव्यक्तवाणीचं मी घरी पुस्तक वाचायचे आणि त्यामध्ये बाबाचं एक महावाक्य मला वाचल्याबरोबर समोरच दिसलं की हिम्मत का एक कदम आगे रखो, बाबा मदत करेगा. काय माहीत नव्हतं बाबांनी म्हटलेलं आणि मी बाबाला म्हटलं तू हे वाक्य सांगितलंयस ना, मग तू मला हे प्रॅक्टिकल करून दाखव. आणि आज सुद्धा मी बाबाच्या प्रत्येक महावाक्याला जेव्हा पण समोर परिस्थिती येते, एखाद्या परिस्थितीसाठी बाबाचं महावाक्य आठवतं, त्यावेळेला मी बाबांना म्हणते पहिला तुम्ही हे करून दाखवा, मग मी पुढे जाते. आणि बाबाची खूप मला ह्यामध्ये मदत मिळते. आज सुद्धा संकल्पामध्ये जरी नीचे उपर झालं तरी बाबाचे महावाक्य नेहमी याद येतात. आणि मी सेंटरवर यायच्या अगोदर गीता पाठशालेमध्ये मुरली ऐकताना मला आठवत नाही ती साकार मुरली होती की अव्यक्त होती की कोणी मुरली क्लास करताना एक वाक्य सांगितलं होतं की आप बाबा के घर में जितनी कर्मना सेवा करेंगे उतने बंधन डालने वाले सीधे हो जाएंगे. आणि बाबाच्या घरात आल्यानंतर हेच बुद्धी ठेवायची, घरचे ठीक व्हायला पाहिजेत ना, बाबाच्या घरात आपण दिसेल ती सेवा करायची, आवडेल ती सेवा करायची आणि ना म्हणायचं नाही. आज सुद्धा तो संस्कार बनला की कधी कधी मला बहिणी म्हणतात की तू कशाला जरा बस, कशाला करले, पण मला ते बुद्धीमध्ये सारखं येतं की ते संबंध मला ठीक करायचे. हा एक स्वार्थ झाला, पण तो स्वार्थ बाबासाठी आणि परिवार बाबाकडे येऊ दे यासाठी केलेला होता. पण की ज्यामुळं आज लौकिक परिवार भले योगी नाही आहे पण संपूर्ण सहयोगी बनला की ज्यामुळं त्यांनी माझं समर्पण बाबाच्या घरामध्ये येऊन दादीच्या हातामध्ये हात देऊन केलं की याची खूप मला खुशी होते. आणि याच खुशीच्या आधारावरती आज प्रत्येक गोष्ट पुढचा प्रवास माझा चालू आहे की कधीही जीवनामध्ये काहीही कुठलाही पेपर आला तर मी ते आठवते की इकडे येण्यासाठी त्यावेळेला काय काय केलं आपण होतं, किती गोष्टी समोर आल्या होत्या. त्यावेळेला आपण बाबाला सांगत होतो, एकदा मला चान्स दे तुझ्या घरात येण्याचा, एकदा मला चान्स दे तुझ्या घरात येण्याचा. आणि बाबांनी तेरा वर्ष झालं आज त्याच्या घरामध्ये ठेवून माझी इतकी सुंदर पाळणा करत आहे. आज बहिणजीने जेव्हा म्हटल्या की बाबाशी तुम्ही ज्या संबंधाने अनुभव करता त्यामध्ये एक संबंध मला समोर बाबा या रूपामध्ये करताना मी नेहमी घरी गेल्यानंतर वडिलांना सांगते, मला जाताना तुम्ही काहीतरी द्यायचं. पण आज असं वाटलं की बाबा तुम्ही असताना त्या लौकिक संबंधाकडे सुद्धा काही मागायची आवश्यकता नाही. की ज्या वेळेला बहिणजींनी म्हटलं की बाबाकडून मिळणाऱ्या गुणांची, शक्तीची आणि वरदानांची तुम्ही काय करायचंय, बाबाकडून मागायचंय. आणि खूप त्यावेळेला असं वाटलं की खरंच जे आपल्याला पाहिजे होतं बाबाकडून ते आपल्याला मिळालेलं आहे. विशेष करून बहीणजी असतील, दीदी असतील, शिवबाबा तर आहेतच, परंतु इथं बसलेले जे पण मला वाटतं की माझ्या या बाबाच्या इकडे येण्यासाठी खूप जणांचा सहयोग मिळाला. जसं प्रमोद वहिनी तर मला ट्रेनिंगला जाताना ट्रेनमध्ये बसवायला आले होते, कारण मी घरातून बिन सांगता जाणार होते त्यामुळं. त्याचबरोबर संतोषी बहीण जे गीता बहीणजींची मम्मी आहे की ज्यांनी खूप मला सहयोग दिला आणि बाबाच्या इकडे येण्यासाठी इतकं पक्क बनवलं की आज वाटतं की खरोखर पाठीमागच्या जन्मातलं कुठलं तरी पुण्य संचित होतं माझं शिल्लक की ज्यामुळं मी बाबाच्या इकडं आलेली आहे, की ज्यामुळं बंधनातून, लौकिक बंधनातून मुक्त होऊन ते सहयोगी बनलेले. ओम शांती.